तुम्हाला अजून खूप गरम आहे. बघू शकता किती मसाला आत मस्त असा भरलेला आहे रवाचा. आणि स्पेशल पाडव्यासाठी ही रेसिपी बनवली आहे. नक्की तुम्ही बी करून बघा कशी वाटते ते बी सांगा मला. नमस्ते मी Manisha. Manisha किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत रव्याच्या पु पुऱ्या बघणार आहोत. तर त्यासाठी बघा एक कप रवा घेतलाय. तर आता रवा आपण पहिला छान असं भाजून घेऊया. एक वाटी घेतलाय बघा रवा. बारीक आहे रवा. असंच जरा भाजून घेऊया एक मिनिटभर. तर एक मिनिटभर असंच भाजून घेतले बघा. त्याच्यात टाकूया तूप. तूप टाकून रवा छान असा भाजून घेऊया. बघा रवा छान असा भाजलाय आपला. असं हलवत भाजायचा म्हणजे खाली करपत नाही रवा. आता रवा भाजलाय काढून घेऊया एका प्लेट आता. आता इथं ठेवलंय एक बघून ठेवलंय बघा. तर त्याच्यात ओतूया एक वाटी पाणी. दीड वाटी बघा पाणी वतलंय. एक वाटी गूळ घेतलाय. त्याच्यात टाकूया आपण. गुळा गुळा नाही नुसता आपण इरगळून घ्यायचा आहे. कुठला पाक बीक अजिबात काय बनवायचं नाही. गुळ बघा पाक विरघळलेला आहे. आता गॅस करूया बंद आणि याला थंड करून घेऊया. सगळं थंड झालेलं आहे. आता वतून घेऊया रव्यामध्ये. आणि चाळण घेतले बघा. थोडं थोडं करून वता. आता बघा एक चमचा इलायची पावडर घालते. आणि मिक्स करून घेऊया. आता असंच ठेवून देऊया एक दोन तीन तास. आणि आता पीठ मळायला घेऊया आपण. पीठ बी आपलं मग छान भिजेल. आता पीठ मळून घेऊया. त्यासाठी बघा एक कप मैदा घेतलाय. चाळून घेऊया.
घालूया बारीक. तर ह्या चमच्यान बघा पाच चमचा रवा टाकलाय बारीक आहे एकदम. आता चमचे बघा मीठ. तूप. तर हाताने घासून घेऊया जरा पिठाला. आता मिक्स करून घेतले. थोडं थोडं पान वतून पाणी वतून पीठ मळून घेऊया. तर बघा मस्त असं पीठ मळून घेतलंय मी मौसूत. आता आपण ह्याला साईडला ठेवूया भिजू देऊया. झाकून ठेवूया. पीठ बी आपलं छान असं भिजलं या आणि रवा होता ते बी आपला मस्त झालाय बघा. असे गोळे बनवून घेऊया आपण. हे पहा असं. म्हणजे पटदिशी आपणाला भरून करायला येतात. बघा पिठाचा असा गोळा तोडून घेतलाय बघा. थोडा हातावर असं घासून घेऊया. आणि असं करूया. जसं सांगितलं तसं व्हिडिओमध्ये करा. वाटी बनवून घेऊया. तशी वाटी बनलेली आहे. आता हे जे असं लाडू बनवून ठेवलं होतं ते ह्याच्यात ठेवूया. तो पुरण भरतो ना तसंच भरून घेऊया आपण. बघा असं खालनं दाब प्रेस करायचं हाताने. जसं दावते तसंच करा. ते वरचं पीठ काढून घेऊया. मस्त असं गच्च. आल्याने ना चौकट पसरतंय. बघा. आता पळपुट्यावर थोडंसं तेल लावून घेऊया. हाताने पसरून घेऊया. आता लाटूया. काय फुटत नाही काय नाही मस्त होतात. फिरवून बी लाटायचं. बघा किती मस्त यायला लागले गोल एकदम. लाटून झालंय असं ठेवलंय. एकदम जाड बी नाही आणि पतलं बी नाही. आता साईडला ठेवून देऊया. एक पाच सहाशेच बनवून घेऊया. मग आपण तळूया.
बघा मी पाच करून घेतले ते. आता तुम्हाला तळून दाखवते. साईडला तेल बी ठेवलंय. तेल बी आपलं चांगलं गरम झालंय. तेलमध्ये एक गोळा टाकला होता. तेल बी चांगलं गरम झाले आता तेलमध्ये सोडून घेऊया आपण. बघा मस्त असं फुगायला लागले ते. बघा किती छान फुगले. आता पलटी करून घेऊया. बघू शकताय दोन्हीकडनं छान असं फुगलेलं आहे. आता फिरवून घेऊया. दोन्ही साईड छान तळून घेऊया. दोन्ही साईडने छान असं तळलाय काढून घेऊया. बघा किती मस्त फुगले ना. आता दुसरं बी तळून दाखवते तुम्हाला. आप कसं वर यायला आले तेलात तळून मस्त असं. आता फिरवून घेऊया. छान असं तळलेलं आहे काढून घेऊया आपण. बघा आपल्या rava puri एकदम बनवून रेडी आहेत. किती छान असं फुललेत बघू शकताय तुम्ही. आणि मस्त झाले त्या. बघा किती छान झाले त्या. नक्की तुम्ही बी करून बघा. आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा कमेंट करा. आणि उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपात्र खात राहा मस्त राहा. बाय.